आज आपण पालकाचं फदफद बनवणार आहे. त्यासाठी मी इथे एक जुडी पालक घेतलेला आहे, स्वच्छ धुवून घेते आणि एक वाटी सफेद वाटाणे घेतले, ते रात्री मी भिजत घातले होते. त्यात आपण कुकरमध्ये उकडायला ठेवूया. एक वाटी वाटाण्यामध्ये एक वाटी मी पाणी टाकते, अर्धा चमचा मीठ टाकायचे, अर्धा चमचा हळद टाकायची. कुकरला 3 शिट्ट्या काढायचे. कुकरच्या 3 शिट्ट्या होईपर्यंत आपण पालक शिजवून घेऊया. इकडे कढईमध्ये मी थोडं पाणी ठेवलं आहे, पाणी उकळलेलं आहे. आता याच्यामध्ये मी पालक आहे ते दांड्यासकट पालक आतमध्ये टाकायचं आहे. हे जास्त शिजवायचं नाही, कारण त्याचा रंग आपल्याला तसाच ठेवायचा आहे. गॅस बंद केला आहे. पालक थंड होईपर्यंत आपण हिरवे वाटण करून घेऊया. त्यासाठी मी कोथिंबीर घेतली आहे, एक चमचा जिरं घेतलं आहे, 10-12 लसणाच्या पाकळ्या घेतल्या आहेत, हिरवी मिरच्या 3 घेतल्या आहेत. मिरच्या तुम्ही कमी जास्त करू शकता. अद्रकचा एक छोटा तुकडा घेतला आहे. वाटण तयार झालेलं आहे. मी आता हे वाटीत काढते. याच मिक्सरच्या भांड्यामध्ये थंड झालेला पालक आहे त्याची मी पेस्ट करून घेते. पालक मिक्सरला असं बारीक वाटून घेतलेला आहे, पेस्ट बनवलेली आहे. हे बघा पालकाचा रंग कसा हिरवा दिसतोय. अशा प्रकारेच आपल्याला पालकचं पेस्ट बनवायची. इथे मी मीडियम आकाराचा एक कांदा घेतलाय, बारीक चिरायचे. कुकर आपण उघडूया. वाटाणे आपले छान शिजले आहेत, हे बघा. आता आपण इथे फोडणी करून घेऊया. कढईमध्ये मी 2 चमचे तेल टाकते.
त्यामध्ये अर्धा चमचा राई टाकते, अर्धा चमचा हिंग, जिरं टाकते, पाव चमचा हिंग टाकते, बारीक चिरलेला कांदा टाकायचा आहे. कांदा व्यवस्थित परतून घेऊया. कांदा परतून झालेला आहे. त्यामध्ये आता आपण हे हिरवे वाटण केलेले ते परतून घेऊया. यामध्ये मी अर्धा चमचा मीठ टाकते. मीठ कमीच टाकायचे कारण वाटाणे शिजवताना पण मीठ आणि हळद टाकले होते, त्यामुळे कमीच टाकायचे चवीनुसार. वाटण व्यवस्थित परतून झालेले आहे. इथे मी कोणताही लाल मसाला वापरलेला नाही कारण हे हिरव्या वाटणामध्येच बनवायचं आहे. आता आपण शिजवलेले वाटाणे त्याच्यामध्ये मिक्स करूया. पालकची पेस्ट आहे ती पण आपण याच्यात मिक्स करून घेऊया. मिक्सरमध्ये पालक शिजवलेलं पाणी आहे ते मी ठेवलं होतं साईडला, त्याच्यामध्ये मिक्सरमध्ये जरा पाणी टाकून फिरवून घेऊया आपण व्यवस्थित. वाटाणे जराशी चमच्याने असे प्रेस करून घेऊया म्हणजे फतफत थोडं घट्टसर होईल. पालकाचं फतफत शिजलेलं आहे. एक छोटा गोळा चिंचेचा आणि एक चमचा गूळ त्याचं मी इथे पाणी बनवून घेतलेलं आहे, ते आता आपण याच्यामध्ये टाकायचे. एक उकळी आली की आपण गॅस बंद करायचा आहे. छान उकळी आलेली आहे. मी आता गॅस बंद करते.
अशा प्रकारे चटपटीत पालकाचं फदफद तयार आहे. ते तुम्ही भाकरी, चपाती किंवा भातावरही खाऊ शकता.